नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त मजेतच असाल. मी रुपाली चटपटीत स्वादिष्ट रेसिपीजमध्ये आपले अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे एकदम खमंग आणि खुसखुशीत अशी बाजरीची धपाटी. चला तर मग आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी या वाटीने 2 वाट्या बाजरीचे पीठ स्वच्छ चाळून घेतले आहे आणि 2 ते 3 चमचे इथे मी बेसन घेतले आहे. थोडेसे तीळ घेतले आहेत, बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, हिरवी मिरची, 1 चमचा ओवा आणि 1 चमचा जिरे घेतले आहे. याची आपल्याला बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. हे पहा, इथे मी लसूण, जिरे, ओवा आणि मिरचीची पेस्ट तयार करून घेतली आहे. अशी ओबडधोबड जरा घ्यायची आहे, मोठी मोठी. आता आपण धपाटे बनवायला घेऊया. हे बेसनचे पीठ आहे ना, ते यामध्ये घालून घेऊया. इथे तुम्ही बेसनच्या पिठाबरोबर ज्वारीचे आणि गव्हाचे पीठही वापरू शकता. आता हे पीठ आपण मिक्स करून घेऊया. इथे मी कोथिंबीरीपासून धपाटे बनवणार आहेत, एकदम खमंग लागतात. भरपूर अशी कोथिंबीर वापरायची आहे. तुम्ही याऐवजी पालेभाज्याही वापरू शकता, पालक, मेथी. आता थंडीचे दिवस चालू आहेत, त्यामुळे बाजारात ही भाज्या भरपूर प्रमाणात आल्या आहेत. आता यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घेऊया. एकदम बारीक असा कांदा चिरून घ्यायचा आहे पहा. आणि इथे मी अर्धा बाउल कोथिंबीर घेतली आहे, एकदम फ्रेश अशी कोथिंबीर आहे. ही कोथिंबीर मी धुवून कट करून सुकवून घेतली आहे. पहा, कोथिंबीर घालून घेऊया आणि आपण हे मिक्स करून घेऊया छान. आता यामध्ये आपल्याला हळदी पावडर घालून घ्यायची आहे. 1.5 छोटा चमचा हळदी पावडर घातली आहे. चवीपुरते मीठ आणि हा बारीक केलेला लसणाचा ठेचा, हे छान मिक्स करून घेऊया आपण. चला तर मग इथे आपले सर्व जिन्नस छान मिक्स झाले आहेत. आता आपण धपाटेचे पीठ मळून घेऊया. आता थोडे थोडे पाणी घालून आपण हे पीठ मळून घेऊया.
हे पहा, इथे आपले धपाट्यासाठीचे पीठ मळून तयार आहे. एवढे सैल मळले आहे मी हे पीठ. आता आपण याची धपाटे तयार करायला घेऊ. धपाटे थापण्यासाठी इथे मी असा प्लॅस्टिकचा कागद घेतला आहे. या कागदावरती आपण धपाटे थापणार आहोत. चला तर याला मग तेल लावून घेऊया थोडे, म्हणजे धपाटे असे कागदाला चिकटणार नाही. आता थोडा पिठाचा गोळा काढून घेते मी. तुम्हाला जेवढे मोठे किंवा छोटे करायचे आहे त्या आकाराचा तुम्ही गोळा तयार करून घेऊ शकता. याला गोल करून घेऊया आणि हा गोळा आपण कागदावर ठेवून घेऊया. वरून थोडे तेल लावून घेऊया, म्हणजे हातालाही धपाटे चिटकणार नाही आणि छान थापून घ्यायचं आहे. हे पहा, एकदम मस्त तयार होत आहे. सर्व बाजूने एकसारखे धपाटे थापून घ्यायचं आहे. हे पहा मस्त. आता वरून आपण तीळ लावून घेऊया याला. तुम्ही पीठ मळतानाही त्यामध्ये तीळ वापरू शकता. सर्व बाजूने तीळ टाकून घेते आणि थोडे तीळ असे दाबून घेऊयात, म्हणजे निसटणार नाहीत. पहा मस्त. आता याला आपण होल पाडून घेऊया, म्हणजे या होलामधून आपल्याला धपाटे भाजताना तेल सोडता येईल. इथे आपले धपाटे थापून तयार आहेत. आता आपण हे धपाटे भाजून घेऊया. धपाटे भाजण्यासाठी इथे मी तवा गरम करून घेतला आहे. आता आपल्याला या तव्यावरती तेल घालून घ्यायचं आहे पहा, आणि छान असे पसरवून घेऊया तेल. हे पहा, कागदावरचे धपाटे असे हातावरती घ्यायचं आहे आणि अलगद हा कागद काढून घ्यायचा आहे. सावकाश धपाटे टाकून घ्यायचं आहे. आता आपल्याला असे साईडने तेल सोडून घ्यायचं आहे पहा, आणि ह्या होलमध्येही थोडे थोडे तेल सोडून घेऊया. आता वरून झाकण ठेवून 1 ते 2 मिनिटं आपण हे धपाटे छान वाफवून घेऊया. 2 मिनिटं झालेले आहेत. आता आपण झाकण उघडूया. हे पहा मस्त. आता आपण धपाटे असे पलटी मारून घेऊया. मस्त खमंग सुगंध सुटला आहे. एकदम छान कलर आला आहे. आता खालच्याही साईडने आपल्याला धपाटे छान भाजायचे आहे, त्यामुळे तेल सोडून घेते.
आणि 2 मिनिटं खालच्याही साईडने धपाटे भाजून घेऊया. 2 मिनिटं झालेले आहेत. आता आपण खालच्या साईडने धपाटे पलटी मारून घेऊया. हे पण मस्त. तर दोन्हीही बाजूनी छान धपाटे असे शेकून घेऊया, म्हणजे त्याला खरपूस असा कलर येईल. चला तर मग इथे आपले धपाटे भाजून तयार आहे, काढून घेते आणि अशाच प्रकारे सर्व धपाटे मी तयार करून घेते. चला तर मग इथे आपले बाजरीचे एकदम खमंग असे धपाटे बनवून तयार आहे. हे धपाटे तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता किंवा इथे मी आंब्याचे लोणचे आणि मिरचीचे लोणचेही घेतले आहे, यासोबतही खूप छान लागते. माझी धपाटे बनवण्याची पद्धत आवडली असेल तर नक्की ट्राय करा आणि कशी झाली ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. सो रेसिपी आवडल्यास चटपटीत स्वादीष्ट रेसिपीज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच मस्त रेसिपीमध्ये. धन्यवाद.